तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा. पंढरीत शिवमहापुराण कथा यात्रा सुरू तर चंद्रभागेत वाळूची महादेवाची पिंड बनवून महर्षी वाल्मिकी संघाचे साकडे. वाळू उपशाला पाठीशी घालणाऱ्या प्रांताधिकारी व तहसीलदारांचे निलंबन करण्याची सद्बुद्धी शासनाला देण्यासाठी साकडे गणेश अंकुशराव. सध्या पंढरपूरमध्ये प्रदीप मिश्रा यांची शिवमहापुराण कथा सुरू आहे. या निमित्ताने पंढरपूरमध्ये भाविकांची मोठी गर्दी झालेली आढळून येत आहे. सदर कथा श्रवणाच्या निमित्ताने अवघी विठ्ठलाची नगरी आता हरिहराच्या भक्तीत न्हावून निघालेली असतानाच चंद्रभागेतील अवैध वाळू उपशाचा प्रश्न येथील महर्षी वाल्मिकी संघ या सामाजिक संघटनेने ऐरणीवर आणलाय. आज महर्षी वाल्मिकी संघाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी चंद्रभागेच्या वाळवंटात भली मोठी महादेवाची पिंड बनवून चंद्रभागेच्या पात्राचे रक्षण कर व प्रांताधिकारी व तहसीलदारांची बदली घडवून आण असे साकडे घातले आहे. वाळू उपशाला जबाबदार असलेले व अर्थपूर्णरित्या अवैध वाळू उपशाला अभय देणारे पंढरपूरचे प्रांताधिकारी व तहसीलदार यांचे निलंबन करावे अशी मागणी या संघटनेने गेल्या कित्येक दिवसांपासून लावून धरलेली आहे. त्या दृष्टीने संघटनेकडून विविध आंदोलनं सातत्याने सुरूच आहेत. आज या संघटनेने चंद्रभागेच्या पैल तीरावरील म्हसोबा मंदिरानजीक चंद्रभागेच्या वाळवंटात वाळू उपशामुळे पडलेल्या मोठ्या खड्ड्यालगतच वाळूपासून भव्य अशी शिवशंभूची म्हणजेच महादेवाची पिंड बनवून प्रांताधिकारी व तहसीलदार यांचे निलंबन करण्याची सद्बुद्धी शासनाला दे आणि चंद्रभागेच्या वाळवंटाचं रक्षण करण्यासाठी आता तूच त्रिशूळ हाती घेऊन उभा राहा अशी प्रार्थना महादेवाला केली. तसेच सध्या पंढरी शिवमहापुराण कथा सांगणारे प्रदीप मिश्रा महाराज यांनीही चंद्रभागेच्या वाळू उपशाचा प्रश्न गांभीर्याने घेऊन याबाबत जनजागृती करावी अशी इच्छा असल्याची माहिती यावेळी महर्षी वाल्मिकी संघाचे संस्थापक अध्यक्ष गणेश अंकुशराव यांनी एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. चंद्रभागेच्या पात्रात पंढरपूरच्या तीरावर ज्याप्रमाणे वाळू उपसा होतोय त्याप्रमाणेच नदीच्या पैल तीरावर म्हसोबा मंदिराजवळ सुद्धा होतोय. शेगाव दुमाला गावाच्या हद्दीतून बेसुमार वाळू उपसा होत असून अनेक वाळू माफियांनी या ठिकाणी जेसीबीच्या व यारीच्या सहाय्याने वाळू उपसा करत मोठमोठे वाळूचे ढिगारे लावलेले आढळून येतात. हे आंधळ्याचं सोंग घेतलेल्या प्रांताधिकारी व तहसीलदारांना दिसत नाही का? वाळू माफियांना अर्थपूर्णरित्या अभय देऊन चंद्रभागेचं पात्र भकास करण्याचं खूप मोठं पातक हे दोन्ही अधिकारी करत असून आता प्रत्यक्ष श्रीहरी पांडुरंग व महादेवाचं यांच्या पापाचं फळ यांना देतील असा आम्हास विश्वास आहे. त्यामुळेच आज वाळू माफियांनी उपसा केलेल्या वाळूपासूनच महादेवाची विशाल शिवपिंड बनवून त्याचे पूजन आम्ही केले व साकडे घातले अशी माहितीही यावेळी श्री अंकुशराव यांनी दिली. यावेळी चंद्रकांत अभंगराव, गणेश तारापूरकर, अप्पा करकमकर, अनिल अधटराव, साहिल माने, हरी बळवंतराव, गणेश अभंगराव, पंकज अंकुशराव, कैलास कांबळे, संदीप कोरे, पांडुरंग नेहतराव, सचिन नेहतराव, नवनाथ परचंडे, भैया अभंगराव, ओंकार परचंडे, पाटील शिरसट, विठ्ठल अधटराव, भैया बळवंतराव, महेश परचंडे, भैया बेंबडे, सचिन नेहतराव, विनायक अभंगराव यांच्यासह महर्षी वाल्मिकी संघाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लाखो साधू संतांच्या पदस्पर्शानं पावन झालेली चंद्रभागा. आता आपण पंढरपूर येथील म्हसोबा मंदिरापाशी असो आहोत. या मंदिराच्या खाली जे मोठं भव्य दिव्य वाळवंट आहे शेगाव तुम्हाला, इथं रात्रंदिवस बेभान ट्रॅक्टरच्या साहाय्यानं, जे सी बीच्या साहाय्यानं वाळू चोरी चालू आहे. आज आम्ही इथं वाळूचा महादेव केला आहे आणि वाळूच्या महादेवाला पूजा करून महादेवाकडं एक मागणी केली आहे की इथले जे काय अधिकारी आहेत त्यांना चांगली सद्बुद्धी घाल महादेवा, कारण ह्या वाळू उपशामुळं अनेक भाविकांचा जीव गेलेला आहे. आणि आता पंढरपूरमध्ये महायोग शिबिर चालू आहे, महादेवाचे भक्त महाराज इथं आलेले आहेत. त्या महाराजांनी सुद्धा या चंद्रभागेतल्या वाळू उपशाकडे लक्ष घालावं, कारण ते शिवभक्त आहेत. म्हणून त्यांच्याकडे पण आम्ही मागणी करतो की ह्या महादेवाच्या माध्यमातून आम्ही मागणी केलेली आहे की वाळूचा महादेव केला आहे. ज्या वाळू चोरीतून ढिगारे केले होते त्या ढिगाऱ्यातून आम्ही वाळूचा महादेव करून शासनाचा डोळे उघडण्याचा प्रयत्न केला आहे. आणि इथले प्रांताधिकारी तहसीलदार जाणून बुजून आमच्या ह्या मागण्याकडं दुर्लक्ष करतात. त्यामुळं माझी जिल्हाधिकारी साहेबांना, पालकमंत्री साहेबांना, उपमुख्यमंत्री साहेबांना व मुख्यमंत्र्यांना माझी ह्या माध्यमातून मागणी आहे की असल्या कर्तव्यात कसूर करणारे अधिकारी लवकरात लवकर निलंबित करावा करावे, अन्यथा ह्या चंद्रभागेतलं वातावरण आता बकाल झालेलं आहे. जागोजागी खड्डे पडले आहेत, पाण्याचा अंदाज न आल्यामुळं अनेक भाविकाचा जीव भविष्यामध्ये जाणार आहे. यारीच्या माध्यमातून सगळे साधनं तुम्हाला ते दिसतात. ही चंद्रभागेच्या पात्रामध्ये मोठे मोठे खड्डे पडल्यात, भाविकांना ह्याचा अंदाज येत नाही, भाविकांना पाण्याचा अंदाज न आल्यामुळं अनेक भाविकाचा जीव गेला आहे. आम्ही मागणी करतो इथल्या प्रांताधिकारी तहसीलदाराला लवकरात लवकर निलंबित करून ह्या चंद्रभागेतली वाळू कायमस्वरूपी बंद करा, अन्यथा आम्हाला येणाऱ्या काळामध्ये महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं तीव्र आंदोलन करावं लागेल. जय हिंद, जय वाल्मिकी, जय राघोजी.